प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल उद्या रविवार रोजी गौरी आगमन असल्याने वस्त्रनगरी इचलकरंजी शनिवारी बाजारपेठेत दिवसभर मोठी गर्दी पाहायला मिळाली महिलांनी रात्री उशिरापर्यंत खरेदी केली शहरातील मुख्य बाजारपेठा शिवतीर्थ चौक गांधी चौक डेक्कन रोड परिसर या भागात खरेदीदारांनी एकच गर्दी केली होती गौरी पूजनासाठी लागणाऱ्या भाज्यांमध्ये वांगी दुधी काकडी दोडका अराण भाज्या तसेच उकडीसाठी लागणारे भजी यांना विशेष मागणी होती पालेभाज्यांच्या खरेदीसाठी महिलांनी रांगा लावल्या फुलांच्या दुकानात झेंडू गुलाब जुई मोगऱ्याचे गजरे व हाड यांची विक्री जोमात झाली याशिवाय पूजेतील नारळ सुपारी हळदी कुंकू अगरबत्ती खोबरे तांदळाचे पीठ साखर तूप मिठाई असे सर्व साहित्य खरेदी करण्यात आलं महिलांनी गौराईसाठी खास करून साड्या काचकड्या नथ पारंपरिक दागिने गजरे यांची खरेदी केली मुलांसाठी मुकवटे व सजावटीच्या वस्तूंनाही चांगली मागणी होती गृहिणींच्या खरेदीमुळे इचरकरांची बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण होतं व्यापाऱ्यांनी देखील ग्राहकांच्या सोयीसाठी स्टॉल उशिरापर्यंत सुरू ठेवले गौराई पूजनासाठी लागणारे उकडीचे मोदक नैवेद्याचे साहित्य उपलब्ध झाल्याने महिलांचा आनंद द्विगुणित झाला आहे उद्या घराघरात पारंपरिक विधींनी गौराईचे स्वागत होणार असून इचलक्रंजित सणासुदीचे वातावरण निर्माण झालं आहे